नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागमार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे वैद्यकीय तपासणी धोरण यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे. यानुसार वय वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटातील महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयातील अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा व वय वर्ष एक्कावन्न व त्यावरील वयोगटातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरिता रुपये पाच हजार याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत या शासन निर्णयानुसार अपवादात्मक बाब म्हणून सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक आठ डिसेंबर दोन हजार बारा रोजीच्या शासन निर्णयातील प्रपत्र अ येथे नमूद करण्यात आलेल्या चाचण्या ह्या बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयाद्वारे उपलब्ध करून देण्यास सदर शासन शुद्धीपत्रकानुसार मान्यता देण्यात येत आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.